आहे. या कॅप्टन रूममध्ये जो कॅप्टन आहे तो ह्याच खरं तर बेडरूममध्ये राहणार आहे. आपण वर बघू शकतो तर खरं तर ही क्रिस्टल रूम ज्याला आपण म्हणतो ते क्रिस्टल रूम आहे. The lavish crystal room. आपण प्रत्येक गोष्टीमध्ये क्रिस्टल पाहतोय, क्रिस्टलचा वापर केला गेला आहे आणि क्रिस्टलचा वापर यासाठी केला गेला आहे कारण ही कॅप्टन्स रूम आहे. आपण जर एक झलक पाहिली तर तिकडे एक बल्ब आहे जो खरं तर जळतोय. म्हणजे कुठे ना कुठे काय गोष्टी घडणार आहेत, कॅप्टनला किती मेहनत करावं लागणार आहे इथे येण्यासाठी, या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर खूप अजब गोष्टी आहेत. कारण कॅप्टन रूम ही सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे, कारण कॅप्टन रूममध्येच क्रिस्टलचा जो वापर केला गेला आहे त्याच्यामुळे त्याचं लॅविश जी गोष्ट आहे ती येणार आपल्याला दिसून येते. जी कॅप्टन रूममध्ये आपण आल्यानंतर खरं तर आपण बघतो तर बेडरूम आहे, कॅप्टन रूम आहे आणि या सगळ्या गोष्टी पाहायला गेल्या तर बेडरूम जी आहे ती अंडर वॉटर आहे, कॅप्टन रूम क्रिस्टल आहे. त्यामुळे क्रिस्टल वॉटर आणि सगळे फिलिंग हे फार वेगळे आहेत.